Thukratwadi.com, a Marathi comedy channel.
नाव गावाचं, नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com.
काय इकडं कुठे म्हणायचं?
अरे ते इकडं म्हणजे ते चाललं होतं इथून सहज, दरवाजा उघडा दिसला, म्हटलं चला आपला मैत्र आहे काय बाप बाबूराव बाप.
का ते चौकात भेटले नाही तुम्हाला?
चौकात का? नाही ना वहिनी, चौकात नव्हता म्हणून मी घराकडे आलो, म्हटलं घरी भेटतोय का बघूया.
बरं बरं, मग काय काम आहे?
नाही काय म्हणजे तसं काही नाही वहिनी, मी काय म्हणतो,
काय?
पाहुण्या कोण म्हणायचं?
हा मी सांगते ना, पाहुणेच आहे म्हणायचे त्या, आपल्याच आहे. इकडे बोला की माझ्याशी.
आपल्या कसं काय शक्य वहिनी, आपण दोघं एकाच गावचे.
हा,
मला सांगा, तुमचे पाहुणे ते आपले पाहुणे, मग यांना कधी बघितलं नाही आपल्या गावात?
त्या इथं कॉलेजमध्ये शिकायला आल्या,
अच्छा, शिकायला आले तर काय शिकायला आले? काय काय
त्या इथे इंजिनिअरिंग करतात.
इंजिनिअरिंग?
हो, आणि ते आपलं वरचं घर नाही का, हा तिथं राहतात त्या भाड्याने,
वा वा वा, वरच वरच वरच. अच्छा, पेईंग गेस्ट म्हणायचं, पेईंग गेस्ट.
पेइंग गेस्ट म्हणून.
वा वा वा, छान छान छान.
हो, आता कसं?
हे बघा, काय I my ऍप्स म्हणजे हे बघा, तुम्हाला जर काही लागलं समजलं, मी आहे ना, मी मला सांगा, मला सांगा, मी येईन ना.
हा
हे बघा, माझा नंबर घ्या तुम्ही, अर्ध्या रात्री मला फोन करा, येतो.
ओ ओ मी आहे ना, पण इथं मी आहे ना, आमचे हे पण आहे, ती पण आहे, तुम्ही कशाला टेन्शन घेता एवढं?
म्हणजे
बाई तुम्ही जा वरती.
नाही म्हणजे वहिनी, तुम्ही नसल्या तर
ते आम्ही बघून घेऊ. निघा आता. या आल्यावर या.
बर बर,
या. काय बाई पोरगी वर जा म्हटले तर मध्ये गेली. आजकालच्या मुली.
चला बाय.
बाय.
गेला वाटतं.
येताय ना आता तुम्ही?
येतो येतो येतो.
हो या. काय बाई मेली माणसाची जात. बाई बघितली का फरसाला पाय आमचा गेले का काय? अक्षदा, ए अक्षदा, इकडे ये ग. का ग? मी तुला किती वेळा सांगितलं हे असले कपडे घरात घालायचे नाही म्हणून. हा, तुझ्या डोक्यात नाही बसत? घरात माणसं येतात, काही कमी जास्त झालं मग हा काय होणार आहे हे नाही कळत तुला?
काय होणार आहे?
मोठी झालीस ना आता, कॉलेज शिकतेय ना, इंजिनिअरिंग करतेयस ना, अभ्यासावर लक्ष द्यायचं.
हो. हो.
काय बोलले मी?
हो.
कळलं ना? जा आता वरती. काय बाई मेले आजच्या पोली, जरा सुद्धा यांना अक्कल नाही ना वागायची ना कपड्याची ना बोलायचा ढंग. किती यांना शिकवा, काय ते आई बाप स्वप्न रंगवत असतील त्यांच्यासाठी की माझी पोरगी अशी शहरात शिकती, मोठी शिक्षण घेती आणि इथे येऊन अशा वागतात या. अरे खरंच आपलं गाव लय चांगलं होतं बाबा. काय बाई मीला वैताग आला मला नुसतं वैताग. तरी म्हटले होते यांना की मुली ठेवू नका, सगळ्या घराच्या बाहेर मुलं चकरा मारून राहिले सारखे. किती वेळा ह्या माणसाला सांगून झालं पण डोक्यात काही बसत नाही याच्या. वैतागले खरंच मी याला.
अरे बाप रे बाप, कढई तर तापलेली आहे बाबा, नुसता पाण्याचा थेंब मारणार अशी चर्र. लई चुकीच्या वेळेस आलो. नंतर येतो, कढई गार झाल्यावर येतो.
आहो ऐकायला येतंय मला.
काय हा काय रनिंगला गेलो होतो ना, रनिंगला गेलो होतो ना.
रनिंगला गेले होते. हा दमले असाल ना?
हो मग काय, रनिंगला जमत नाही का माणूस? हे बा किती घाम
अहो थोडीशी धडा जाण्याची नाही मनाची.
द्या ना मग धरायला.
काय अहो इथं बाया माणसं घरात आहे, ती पोरगी आणून ठेवली तुम्ही घरात आणि कोणी पण बाया माणसं घरात घुसतात.
कोण होता, कोण होता आपल्या घरात? मला सोडून कोण आला घरात?
बस कूल डाऊन.
नाही कोण होता?
मग कोण होता आपल्या घरात?
तो तुमचा मित्र आबुराव.
कोण?
दार उघडा होता आणि अचानक आला घरामध्ये.
आव्या आला होता का?
हा,
अरे जायला भेटलं पाहिजे होतं ना, आमचं आज प्लॅनिंग होतं ना.
भेटलं पाहिजे नव्हतं.
मग
ती तुमची पोरगी वरची ठेवलेली पेन गेस्ट म्हणून इथं इथं बसली होती.
हा इथं
हा, आणि एवढेच कपडे घातलेले, एवढे.
केवढे? अरे
आणि हे आलं एवढी जीभ काढून लाळ गाळ तिच्या पुढं.
केवढे कपडे आले होते?
हा,
आईला मी उशिराने आलो रे, लवकर आला असतो ना. हा काय नाही, मी रनिंगला गेलो होतो ना, मी रनिंगला.
तुम्ही तिकडे रनिंगला जा, तुमचा भाऊ येतो इथं मस्त लाळ गाळत.
हा अरे तो मला भेटायला आला.
तर भेटायला आला ना तर दारातून विचारायचं काही पद्धत बिद्धत आहे का नाही? हा,
अच्छा वय, मग दाराला कडी लावायची ना, असं तुम्ही उघडं ठेवणार तर कोणी पण घुसल ना.
उघडे ठेवायला मी एकटीच आहे. ती पोरगी ठेवलेली तिला नाही म्हणून उघडत आहे.
हा अरे मग समजून सांगा बाई, घरात कोणी येतो म्हणून दाराला कडी लावत जा. तुम्ही समजदार आहे ना.
सांगितलं मी समजून, पण त्या वयाला पण अक्कल पाहिजे ना.
मग एक मिनिट, मी तिला समजून सांगू का?
ऐका,
अरे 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 बापरे, सांगतो ना समजून
हाय ना मी समजावायला, हाय ना
तिला सांगतो ना का एवढे एवढे कपडे नाही घालायचं, नाही एवढे एवढे घालायचं असं सांगतो ना, आहे ना?
मी, हाय हाय.
मग सांगा.
समजवायचंच असेल ना तुम्हाला तर तुमच्या त्या मित्राला समजावा.
हा माझा मित्र लय हुशार, समजदार आहे तो.
असं इथं कुणाच्या घरात लाग घुसू नये म्हणावं.
काय ना, त्याची बायको होती ना, ती गेली बिचारी, आता एकटाच राहिला, कुठेतरी झांगड गुत्ता करण्याचा प्रयत्न करतो.
अहो काय बोलावं तुम्हाला, थोडी रीत भात आहे का नाही?
भात रीत भात नाही हा.
मुलीची जाते घरामध्ये आल्यावर कसं उभं राहावा, कसं बघावं की असं.
अरे आजकालच्या मुली लय हुशार, लय टॅलेंटेड, त्यांना त्यांच्या जीवनाचं सगळं माहिती असतं. आपलं जीवन कुठं फास्ट पळवायचं, कुठं स्लो पळवायचं, काही टेन्शन नाही. आजकालच्या मुली लय हुशार. आणि हा ती इंजिनियर करायला आलेली आहे, ते आव्यासारखे दहा बिल्डिंग हो एवढी करतील ते, टेन्शन नका घेऊ. बरं कुठे गेला तो?
आता मला काय माहिती, मी का त्याच्या मागे गेले का?
पण तुम्ही बाहेर त्याला उसाकलत नाही ना?
हाकललं मी त्याला, मी का म्हटलं?
अरे यार माझ्या आबायला उसाकले, पण कसाला त्या लायकीच कोणती पोरी बघितली का लयनच मारतो, नालायक झाला कुठला.
अहो
पण हा काय नाही ते, त्याला मी जाऊन समजून
मी त्यांना समजवते, माझ्याशी बोला माझ्याशी बोला, तरी म्हणतो ह्या कोण, कुठल्या आल्या, काय करता
बरं जाऊ, मी जाऊन परत समजून घेतो. ती
तुम्ही? मी तुम्हाला किती सांगितलं तुम्ही जायचं नाही तिच्या रूम मध्ये.
रूम मध्ये नाही.
जाणार.
पण काय गरज आहे वरती जायची?
अरे समजून सांगतो.
मी हाय ना.
बरं मग तुम्ही समजून सांगा.
मी सांगितलं तिला समजवून. आणि याच्या पुढे अशी मला दिसली की तर मी सीधा तिला घरातून बाहेर काढे ना.
बर मग नाही का, बिचारी एकटी आहे, शिकायला आली. असे स्टुडंट लोकांना आपण पण सहकार्य केलं पाहिजे. आज का आपलं भविष्य आहे, आपल्या भारताचे भविष्य उज्ज्वल करणारे लोक आहे, इंजिनियर, डॉक्टर.
हा, हे मला पण कळतं, मला पण मुलं बाळ आहेत, मला पण हे कळतं, पण आपल्या मित्रांना सन्मान समजावून ठेवा जरा.
मग बरं बरं, मी माझ्या मित्राला समजून सांगतो, तुम्ही पण आहे ना जरा कूल डाऊन व्हा. अरे दमून आलो, जरा एक ग्लास भर पाणी द्या ना.
आणि तुमची लाळ ना जरा पुसत
नाही, माझी लाळ नाही घालत मी, पण माझी तब्येत एकदा आले ना.
मित्रासारखेच
बरं मला पाणी आणा ना एक ग्लास.
घ्या हाताने.
नाही का बाई माझी लाली गाय बोला पाणी आण म्हणा मला. अरे किती लाडात आले ना. अशी ही पण कधी लाडात आली ना तर अक्षतावर मी लवकरात लवकर माझ्या लग्नाचा अक्षता टाकणार. बापरे, ही खतरनाक आहे. माझीच अक्षता सारखे तोकडे करून माझ्या अंगावर टाकत.
तुम्ही पण ना किती राग आला मला ना, तर तो कसं शांत करायचं तुम्हालाच माहिती.
लाडात तुला तुला असं करून यायचं केलं ना तर पाणी पण लई गोड लागतं बरं का.
बस बस.
वा वा वा, एकदम सरबत कडक.
बरं मी काय म्हणते, आपण फिरायला जाऊ ना कुठे?
हाय हाय, फिरायला ना चल ना, तुला ढकांबेला घेऊन जातो फिरायला.
कुठे? धक्का काय, मागच्या वेळेस असेच मला बोलले तुम्ही फिरायला घेऊन जातो आणि नेला कुठं?
कुठं?
मसन खाई.
अगं तिथे जाण्यासाठी लोक मरतात.
नाव गावाचं, नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com.